मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेमध्ये असं बघणार आहोत. ईशा ही यशला सांग टोमणे टामणे देतच बोलत असते. तर यश म्हणत असतो, जे काय व्हायचं आहे ते मी सर्व काही खरं खरं सांगेन, नाहीतर तू मला असंच ब्लॅकमेल करून बोलत राहशील. तर अनिरुद्ध म्हणत असतो, एक मिनिट, नेमकंच काय झालं काय ते आम्हाला कळेल का? तर यश सर्व काही सांगत असतो. यश म्हणत असतो, गौरीने इथे घर घेतले आणि ते घर घेण्यासाठी गौरीला मी मदत केली आणि गौरी आणि गौरी आजपासून इथेच राहील. तर असं म्हणत तर यशचं बोलणं ऐकून सर्वांना एक एकदमच धक्का बसतो आणि आजी म्हणत आजी म्हणत असतात, इथे म्हणजे कुठे? तर यश म्हणत असतो, इथे म्हणजे गौरीच्या प्लॉटमध्ये राहील. तर आजी म्हणत असतात, हे कसं शक्य आहे, तो तर प्लॉट कुणीतरी घेतला होता ना? तर यश म्हणत असतो, कुणीतरी नाही, तो मीच घेतला होता, पण आता मी तो आरोहीला देणार आहे. तर आजी म्हणत असतात, तर कांचन आजी म्हणत असतात, तरीही मी विचारतच होते, मला संशय आलाच होता की तिने जागा कुठे घेतली, पण मला कुणीच सांगू दिलं नाही. तर ईशा यशला म्हणत असते, मी तिथे बिझनेस चालू करणार होते, पण या यशने त्या आरोहीला जागा दिली, मला दिली नाही. तर तर संजना म्हणत असते, ईशा बिझनेस चालू करायचा म्हणजे काय? तू बिझनेस चालू करणार आणि तुला माहिती आहे का बिझनेस चालू करण्यासाठी काय करावं लागतं ते? ईशा म्हणत असते, तुला तरी माहिती होतं का, कोणत्याही गोष्टीची सुरुवात ही असतेच ना. तर संजना म्हणत असते, अगं पण त्याच्यासाठी तुला शिकावं लागेल. तर अनघा म्हणत असते, इशू आपण कोणाशी बोलतोय काय बोलतोय याचं थोडं भान ठेवावं. तर अनिरुद्ध म्हणत असतो, एक मिनिट, ईशा जे बोलते ते खरं बोलते. तर यश म्हणत असतो, त्याने मला काहीही फरक पडत नाही, कारण आरोही जेवढी जेवढे तुम्ही मला महत्त्वाचे आहात तेवढं आरोही आहे आणि आरोहीवर माझं प्रेम आहे, एक मैत्रीण म्हणून ती चांगली माझी मैत्रीण आहे. आजीकडे बघून म्हणत असतो, कुणी काही म्हटलं तरी त्याने मला काही फरक पडणार नाही. आणि यश तिथून निघून. तर इकडे आशुतोषला खूप भयानक असं स्वप्न पडलेलं असतं मनूविषयी. मनू आणि अरुंधती आणि आशुतोष हे तिघेजणी खेळत असतात. तर मनू ही लपून बसलेली असते. तर आशुतोष म्हणत असतो, मनू प्लीज बाहेर ये, अगं खूप अंधार झालाय, सर्वच जण गेलेत, बाहेर ये, आपल्याला आईस्क्रीम खायला जायचंय. तर मनू झुडपामधून बाहेर आलेली असते. हे बघून मनूकडे बघण्या मनूकडे बघतो आशुतोष आणि मनूकडे जाण्याचा प्रयत्न करतो. तर मध्येच आशुतोष पडतो आणि मनूला मदत मागण्याचा प्रयत्न करत असतो. मनू मला प्लीज हात दे ग असं म्हणत असतो. तर मनू मनू ही आशुतोष जवळच येते आणि तेवढ्यातच एक बाई येतात आणि मनूला तिथून घेऊन जातात. तर हे बघून आशुतोषला खूप मोठा धक्का बसतो आणि आशुतोष मनू मनू जोरजोरात आवाज देऊ लागतात. तर ती बाई मनूला घेऊन गेलेली असते. पण इकडे मात्र आशुतोष घरी स्वप्न बघत असतो. तर स्वप्नामध्ये जोरजोरात चिरकत असतो. तर अरुंधती येते तेवढ्यात आणि आशुतोषला उठवत उठवण्यात. तर अरुंधती म्हणत असते, आशुतोष काय झालं, भानावर या. तर आशुतोष म्हणत असतो, मनू कुठे? तर अरुंधती म्हणत असते, ती तुमच्या आवाजाने घाबरली आणि तिकडे बसली. तर आशुतोष हा मनूला बोलवत असतो.
मनू माझ्याजवळ ये ना. तर मनू म्हणत असते की नाही, तू खूप जोरात ओरडलास म्हणून मला भीती वाटते तुझी. तर अरुंधती ही मनूला घेण्यासाठी जाते आणि मनूला समजावून सांगत असते आणि मनूला घेऊन जाते आणि म्हणत असते, बेटा तुझा जादूगार आहे ना तो, मग तो तुझ्यावर नाही ओरडला. तर मनू ही मनू ही आशुतोष जवळ बसते आणि आशुतोषला म्हणत असते, जादूगर तुला काय झालं आणि किती घाम आला आणि तू एवढ्या जोरात का ओरडलास? तर आशुतोष काही नाही असं म्हणत असतो. तर मनू म्हणत असते, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुला काहीही होणार नाही. तर आशुतोष म्हणत असतो, हो राणी, मी असतानाही तुला काहीही होणार नाही आणि तू असतानाही मला काही होणार नाही, पण तू मला सोडून तर जाणार नाहीस ना? तर बापलेकीचं प्रेम बघून अरुंधती ही खूप रडत असते. अरुंधतीच्याही डोळ्याला पाणी आलेलं असतं आणि आशुतोषच्या डोळ्यालाही पाणी आलेलं असतं. तर इकडे अभि बॅग भरत असतो, तेवढ्यात तिथे अनघा येते. अभिला बघून तिथून जाण्याचा प्रयत्न करतो. तर अभि अडवतच म्हणत असतो, हे काय आता मी असताना रूममध्ये पण यायचं नाही का? इतका प्रॉब्लेम झालाय तुला मी इथे असण्याचा? तर अनघा म्हणत असते, तू इथे असण्याचा नाही अभि, तूच इथून पळ काढतो, काहीच आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही तुझा. तर अभि म्हणत असतो, मी जर पळून जायचंच असतं तर तुमच्या विनवण्या केल्याच नसत्या मी एवढ्या दिवसाच्या मी एवढ्या दिवसाचा गेलोच असतो. तर अनघा म्हणत असते, सकाळीच ताईकडे कशाला गेला होता? तर अन अभि म्हणत असतो, सक एवढी लवकर तुझ्यापर्यंत बातमी पोहोचली हे जर मला माहिती असतं तर मी आधीच आईशी बोललो असतो. आणि आईने तुझ्याशी काय सांगितलंय, काय बोलली आई? तर अनघा म्हणत असते, ताईने असं काहीच नाही सांगितलं, फक्त तू गेला होतास तिथे आणि डिस्टर्ब होता एवढंच सांगितलंय, बाकी सर्व काही मला तुझ्या तोंडून ऐकायचंय. तुला स्वतंत्र व्हायचं तर ताईच्या ताईच्या खांद्यावरती बंदूक का ठेवतोयस? तुला बोलायचंय ना तू बोल ना, तू दुसऱ्याची मदत का घेतोयस? तर अभि म्हणत असतो, आता मला वेळ वाया घालायचा नाहीये, कारण मी खूप वेळ वाया घातलाय माझा, आता मला वेळ वाया घालायचा नाहीये. तर अनघा म्हणत असते, ठीक आहे, तुला माझ्याशी बोलायचं नाही आहे ना, नको बोलूस, मलाही काही बोलायचं नाही. तर अनघा जाताना परत एकदा म्हणत असते, एक विचारू का, मला विचारायचं नव्हतं, तू हे बॅग भरून कुठे चाललायस? तर अभि म्हणत असतो की मी कॅनडाला पळून वगैरे जात नाहीये, माझं कॉन्फरन्स आहे त्याच्यासाठी मी जात आहे. अभि म्हणत असतो, जानकी आणि तू माझ्यासोबत आला त्याच्यासारखं मला सुख नसेल दुसरं, आपलं छोटं कुटुंब असेल. तर अनघा अनघा म्हणत असते, मग त्याच्यासाठी स्वतःचं कुटुंब सोडून, स्वतःचं घर सोडून त्याच्यासाठी दूर जायचं का? अभि म्हणत असतो, बरं ठीक आहे, मी एक वर्ष पुढे ढकलू शकतो कॅनडाला जायचं, पण आपण एक चान्स घेऊया. तर अनघा म्हणत असते, नाही, मला ही रिस्क नकोय आता, मूल जन्माला घालणं म्हणजे तुला काय सोपी गोष्ट वाटली का? आता मला कोणताही चान्स घ्यायचा नाहीये. तर अभि म्हणत असतो, मला कारण कळेल का? तर अनघा म्हणत असते तर अनघा म्हणत असते मूल जन्माला घालणं म्हणजे आईवडिलांचं ते प्रेमाचं प्रतीक असावं, तडजोडीचं नाही.
तर अनघा म्हणत असते आणि मी आता शारीरिक आणि मानसिक दोन्ही अवस्थेने मी तयार नाही आहे. तर अभि म्हणत असतो सॉरी सॉरी मग अनघा, मी पण इथे थांबायला तयार नाही आहे, मी एकटा कॅनडाला जाईल, तुम्हाला दोघीला यायचं तर या, नाही तर मी एकटाच इथून निघून जाईल. तर यश हा यशच्या रूममध्ये असतो आणि आरोहीचा विचार करत असतो. आरोहीबरोबर जे क्षण घा त्याने घालवले आहेत ते तो आठवत असतो. तर इकडे आरोहीसुद्धा यशबरोबरचे क्षण आठवत असते आणि दोघेजणही स्माईल करत असतात. तर आरोहीला मात्र प्रत्येक सर्व काही यशचं बोलणं आठवत असते आणि यशलाही सर्व काही आरोहीचं बोलणं आठवत असते. जेव्हा आरोही आश्रमामध्ये गेली होती तेव्हा त्या मुलांसोबत खेळत होती तेव्हा ते ते दिवस आ यशला आठवत असतात. यशने आरोहीला प्रपोज केलं होतं, आरोहीने नाही म्हटलं होतं, हे सर्व काही आरोहीला आठवतं आणि आरोही खूप हसू लागते आणि मनातल्या मनातच. तर इकडे यशही तर आरोही आणि यश दोघेही एक एकमेकांच्या बाल्कनीमध्ये येतात आणि एकमेकांकडे बघून स्माईल देऊ लागतात. तर यश हा आरोहीकडे बघतच राहतो आणि आरोही यशकडे बघतच राहत असल्या मनात म्हणत असते, यश मला तू खूप आवडतोस. तर इकडे आशुतोष हा रात्रभर झोपलेला नसतो आणि रात्रभर काम केलेलं असतं. तेवढं तिथे नितीन येतो आणि नितीन म्हणत असतो, काय रे मित्रा, हे काय रात्रभर झोपला नाहीस वाटतं, रात्रभर काम केलंस. तर आशुतोष हो असं म्हणत असतो. नितीन म्हणत असतो, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, मॅटर थोडं सिरियस आहे, मी काल मनूच्या जुन्या आश्रमामध्ये गेलो होतो. तर तर आशुतोष हा खूप टेन्शनमध्ये येतो. तर तेवढ्यातच तिथे मनू येते आणि मनू म्हणत असते, तर मनूने आशुतोषसाठी कॉफी आणलेली असते आणि मनू म्हणत असतो की जादूगर तू आता बरा आहेस ना? तर नितीन म्हणत असतो म्हणजे काय झालं? तर मनू म्हणत असते, तू ते काल जादूगरला वाईट स्वप्न पडत होते ना, म्हणून मी त्याला विचारले आणि तू त्याचे बेस्ट फ्रेंड आहेस ना, मग तुला एवढंही का नाही माहीत? नितीन तर नितीन म्हणत असतो हो, पण आता तू त्याची बेस्ट फ्रेंड झालीस ना म्हणून. तर तर मनू म्हणत असते आशुतोषला, बेस्ट फ्रेंड तुला जर परत भीती वाटली ना तर मला सांग. बरं. आशुतोष म्हणत असतो मग तू काय करणार? तर मनू म्हणत असते मी तुला पिंकूला देईन, कारण मला भीती वाटली ना तर मी पिंकूला घेऊन झोपत असते. तर आशुतोष मनूची मजाक करतच म्हणत असतो की नाही, मला जर भीती वाटली तर मी तुला घट्ट अशी मिठी मार. तर मनू आणि आशुतोषची मस्ती चालू असते. तर नितीन म्हणत असतो अरुंधतीला, अशूने लहानपणी पण त्याच्या एवढी मस्ती केली नसेल. तर इकडे संजना ही आवरत असते रूममध्ये. तेवढ्यातच तिथे अनिरुद्ध रूममध्ये येतो आणि म्हणत असतो आतमध्ये येऊ का? तर संजना म्हणत असते अरे बापरे, परमिशन, एवढा चांगला वागू नकोस. तर अनिरुद्ध म्हणत असतो का? तर संजना म्हणत असते मला संशय येऊ लाग लागतोय. तर तर संजना अनिरुद्धला म्हणत असते जेवढे चेहरे तू तुझ्या रूमच्या आरशात बघितले नसतील तेवढे चेहरे मी तुझे बघितले आणि त्यामागचं प्रेमसुद्धा, म्हणूनच मी आज सध्या इथे आहे. तर अनिरुद्ध म्हणत असतो संजनाला छान दिसतेस आज. तर संजना म्हणत असते म्हणजे आजच? तर अनिरुद्ध म्हणत असतो रोजच्यापेक्षा आज छान दिसतेस. तर सं तर अनिरुद्ध म्हणत असतो संजनाला, कुठे बाहेर चाललीस का? तर संजना म्हणत असते, हो माझं शूट आहे त्याच्यासाठी मी बाहेर चालली. तर तर अनिरुद्ध म्हणत असतो, मी येऊ का तुझ्यासोबत? तर संजना म्हणत असते, शूटला नाही, तुला आवडत नाही ना म्हणून म्हणते, आणि मागच्या वेळेस जेव्हा तू माझ्यासोबत शूटला आला होता ते विसरलास का की आठवण करून देऊ? म्हणत असतो, नाही त्याची काहीही गरज नाही. तर अनिरुद्ध म्हणत असतो, एखाद दोन चांगल्या घटना असतील तर त्या आठव. तर संजना म्हणत असते, नाही रे एखाद दोन नाही, खूप साऱ्या आहेत. तर अनिरुद्ध म्हणत असतो तर अनिरुद्ध म्हणत असतो, सिरियसली मला तर नाही वाटत. तर संजना म्हणत असते, यावर्षीतले खूप चांगले दिवस मी तुझ्यासोबत घालवले, काही चुका तुझ्याकडून घडल्यात, काही चुका माझ्याकडून घडल्यात. तर अनिरुद्ध म्हणत असतो, खरंच मला तर वाटतं आपल्यात काही असं काही झालंच नव्हतं. कारण संजना म्हणत असते, असं म्हणून आपण आपल्या चुका पुसून तर नाही ना टाकू शकत. तर तर अनिरुद्ध म्हणत असतो, मग आपण सर्व काही विसरून जाऊयात आणि एकमेकांची माफी मागूयात. तर अनिरुद्ध म्हणत असते, बरं ठीक आहे, आपण आत्ता नाही पण म्हातारपणी मागूयात. आणि अनिरुद्ध संजनाचा हात हातात घेत म्हणत असतो, I love you Sanjana. तर संजना ही मात्र अनिरुद्धकडे बघतच राहत असते आणि अनिरुद्ध मा संजनाकडे बघत राहत असतो. तर इकडे नितीन म्हणत असतो की आशूला मी एवढं आनंदी कधीच बघितलं नाही. तर अरुंधती म्हणत असते, त्यांच्या या आनंदाला कुणाची दृष्ट नको लागायला, काल आश्रमात काय झालंय? तर नितीन म्हणत असतो, म्हणजे तुला आशूने काही सांगितलं नाही? तर अरुंधती म्हणत असते, त्यांनी काहीच सांगितलं नाही, पण त्यांच्या अस्वस्थतेमुळे मला सर्व काही कळालंय. क झालं तरी काय होतं आश्रमामध्ये असं अरुंधती नितीनला विचारत असते. तर नितीन नेमकंच काल आश्रमामध्ये काय झालं हे सर्व काही सांगणारच, तेवढ्यातच तिथे आशुतोष आणि मनू वरून पळतच आलेले असतात. तर तेवढ्यातच नितीन गप्प बसतो. तर मनू आणि आशुतोष हे दोघेजणे मस्ती करत असतात. तर तेवढ्यातच डोलबेल वाजते. तर मनू पळतच जाते मी उघडणार म्हणून. तर डोलबेल वाजलं उघडल्याच्या नंतर डोर कोणीच नसतं. तर दरवाजाच्या बाहेर एक भावलं ठेवलेलं असतं. तर आशुतोष ते भावलं घेतो आणि मधी जातो. तर त्या भावल्यावरती एक कोणीतरी चिठ्ठी लिहिलेलं असतं आणि त्या चिठ्ठीवरती असतं माझ्या मनूसाठी. तर अरुंधती म्हणत असते, हे कोणी पाठवलं? तर आशुतोष म्हणत असतो, कोणी पाठवलं हे नाही माहीत, पण कुणासाठी पाठवलं हे माहिती आहे. तर तर अरुंधती ही चि ती चिठ्ठी बघत असते. तर इकडे आरोही ही यशला प्रपोज करत असते आणि म्हणत असते. तर आरोही यशला प्रपोज करत असताना ईशा बघत असते. तर ईशा ईशा सर्व काही बघत असते. आरोही यशला प्रपोज करत असते. तर ईशा तर इकडे नितीन सांगत असतो की मनूला दरवर्षी कुणीतरी आश्रमामध्ये तिच्या बड्डेच्या दिवशी फोन करून विश करत असतं. तर ही व्यक्ती कोण असेल, नक्कीच मनूचा त्या व्यक्तीविषयी संबंध असणार आहे असं अरुंधती म्हणत असते. तर आशुतोष म्हणत असतो, नक्कीच या व्यक्तीला शोधून काढावंच लागेल. तर अरुंधती म्हणत असते, खरंच सिरियसली शोधून काढावंच लागेल का? तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.